मगाशी जसं आपण एव्हीमध्ये बघितलं, 18 देश आणि 27 इंटरनॅशनल टीम्सचं पार्टिसिपेशन आतापर्यंत ठरलेलं आहे. ते अजूनही पुढे वाढणार आहे. It is a true international event which we are organizing आणि 437 किलोमीटर याचे जे काही वेगवेगळे टप्पे आहेत, त्याचे ट्रॅक्स मिळून या ठिकाणी होणार आहे आणि अतिशय चांगल्या प्रकारे हे जे काही टप्पे आहेत ते डिझाईन केले आहेत. मुळातच या संपूर्ण टूरमुळे आणि याच्या सगळ्या डेस्टिनेशन्समुळे पुण्यातल्या अतिशय महत्त्वाचे टुरिस्ट डेस्टिनेशन असतील, महत्त्वाची आयकॉनिक स्थळं असतील, धार्मिक स्थळं असतील, पर्यटनाची स्थळं असतील, सांस्कृतिक स्थळं असतील, अशा सगळ्यांना एक मोठ्या प्रमाणात महत्त्व मिळणार आहे किंवा त्यांचं महत्त्व अधोरेखित होणार आहे. कारण हे प्रत्येक डेस्टिनेशन जे या संपूर्ण टूर मॅपवर दिसत आहे, ते प्रत्येक डेस्टिनेशन पुढच्या काळामध्ये एक चर्चेचा विषय बनेल. त्या ठिकाणी लोक जातील, त्या ठिकाणी पर्यटक जातील, स्पेक्टेटर्स जातील. मोठ्या प्रमाणात त्याचं जे काही प्रमोशन आहे ते प्रमोशन देखील या माध्यमातून या ठिकाणी होणार आहे. आणि म्हणून जसं दादांनी सांगितलं की हा केवळ एक सायकलिंग इव्हेंट नाही आहे, तर त्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणात आपण वेगवेगळ्या प्रकारे त्यातनं एक आपल्या अर्थव्यवस्थेला चालना देण्याचं काम देखील आपण करणार आहोत.